भारतीय नायकडा आदिवासी लमान विकास फाउंडेशन तर्फे विविध मागण्यांसाठी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रात सुद्धा एक अशिक्षित अल्प हिंदू जमात आहे आणि ती ब्रिटिश काळापासून ते आज पावेत विकासापासून वंचित, अन्याय अत्याचारग्रस्त असून त्यांची लोकसंख्या जवळपास 60 ते 70 हजारपर्यंत आहे. या जमातीचा महाराष्ट्रात IAS अधिकारी सुद्धा नसून आमदार, खासदार, मंत्री नसल्यामुळे यांच्या समस्येकडे कोणीही लक्ष देत नाही. या जमातीची वेशभूषा, बोलीभाषा आणि पूर्ण समाजाची संस्कृती, चालीरीती एकच असून सुद्धा अल्प आणि अशिक्षित असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक कुटुंबामध्ये 3 ते 4-4 जातीची नोंद झालेली आहे. करिता त्यांच्या मूळ आडनावासह एकाच अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. करिता भारतीय नायकवडा आदिवासी लबान समाज विकास फाउंडेशन यांच्या वतीनं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांना शनिवारी निवेदन देण्यात आले.
कोणाच्या तो भरवशावर जगात कसं जगणार आहे, यांचा विकास कसा होणार? शासनाला सांगितले याचे मूळ आडनावं चुकलेले, जाती चुकलेले आहे. ह्या एक वेळा शासनाची समिती नेमून शासना माध्यम चौकशी करा. आमच्यावर भरोसा नका नसेल तर तुम्ही शासनाची समिती नेमान बारकाईने ह्याची चौकशी करा. प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन ह्या समिती समाजाचा एक व्यक्ती सोबत यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी वस्ती आहेत, जंगलात, डोंगरात, कामात, खदानात, गावात, तर त्यांची सगळे सविस्तर त्यांची चौकशी करता येते. त्या माध्यमातून तुम्ही आरक्षण आणत बसत असेल जाणे त्यांना साजे आम्ही का असं लाखोचे आंदोलन करू शकत नाही किंवा शासनाला परेशान करण्यासाठी तोडफोड करू शकत नाही किंवा रस्त्यावर रोखू शकत नाही, कारण आमची लोकसंख्या 50-60 हजाराची, आम्ही लाखोचे आंदोलन कसे करणार? त्याकरता शासनाने ह्या अल्पसंख्याक लोकांना विचार केला पाहिजे. शासनाचा आणि जनतेचा माय लेकराप्रमाणे चा संबंध आहे, तर शासनाने त्या बाबतीत विचार करायला पाहिजे. अशा आम्हाला शासनाला विनंती करून, वेळोवेळी विनंती करून निवेदन दिलेले. पण आता आयोगांना दिलेले निवेदन दिल्लीमध्ये ते आयोगाचे, रेणके आयोगाचे निवेदन अहवाल मीरा कुमार यांना देण्यात आले, पण त्याचाही काही विशेष निकाल लागलेला नाही. आता भिकूदादा भटक्या विमुक्तांचे आयोग, त्यांनाही अहवाल दिला, त्यांनी तो अहवाल राजकुमार बडोले यांच्या कार्यालयामध्ये पाठवलेला आहे, पण त्याचाही अद्याप काही विचार केला जात नाही. आज राजकुमार बडोले इथे आले, त्यांना आम्ही निवेदन दिले, त्यांना सगळी परिस्थिती सांगितली, या बाबतीत निवेदन दिले. आता बघूया याच्यावर काय निकाल करतात काय नाही.
चांगल्या प्रकारे 70-80% घेऊन पण निराशा पदरी पडलेली आहे, कारण की त्यांना शिक्षणासाठी कास्ट वगैरे, सर्टिफिकेट वगैरे, बोनाफाईड हे खूप कमी प्रमाणात भेटत नाहीत. वेळोवेळी डॉक्युमेंट देऊनही शासन त्यांना प्रमाणपत्राची हमी देऊ शकत नाही. म्हणून मुलं शिक्षणाकडे न होता डब्बर काम, खदानी काम, खडीकडे वळालेले. त्यात महाराष्ट्रात 70 ते 80% मुलं 10वी 12वीच्या नंतर फक्त फक्त आणि फक्त खदानीकडे वळालेले आहेत. याचं कारण कास्ट सर्टिफिकेट असे खूप प्रमाण डॉक्युमेंट, कारण की 61 वर्षाचा पुरावा देता येत नाही, कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे शाळामध्ये. त्यामुळं शिक्षणाचा खूप खूप मोठा नुकसान झालेला आहे समाजाचा. म्हणून हा समाज पाठीमागे राहिलेला आहे समाजात.
निवेदन जे प्रमाणे आम्ही इतक्या दिवसाचे देत आलो त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. आमची खूप खूप विनंती आहे.
यावेळी शिवराम जाधव, अध्यक्ष भारतीय नायकडा आदिवासी विकास फाउंडेशन यांच्यासह धनराज नवले, रवी राठोड, सुरेश भोसले, उदय जाधव, दिनेश भोसले, रमेश नवले, संगीता भोसले, उमाबाई जाधव, गौराबाई येरवाळ, छबीबाई राठोड यांच्यासह अनेक समाज बांधवांची यावेळी उपस्थिती होती.